मला एक एका कथेनं खूपच मान मिळाला. घुंगरू नावाची कथा आहे. घुंगरू नावाची. <clears throat> मी काय करतोय, इथं जवळपास कुठं पेट्रोल घेत नाही. मी बिद्रीला जातोय पेट्रोल आणायला, किंवा माझं पोस्टात पण काम असलं तर बिद्रीला जातोय. असंच एकदा संध्याकाळच्या वेळी मधल्या रस्त्यानं बोरवड्याच्या जरासं अलीकडं मी जात होतो मोटरसायकलनं, आणि मला कसला तरी आवाज आला, कसला तरी आवाज आला, पण मी गडबडीत होतो. मी काय केलं, असं तिकडे काय तर असेल म्हणलं आणि मी बिद्रीला गेलो. माझं पोस्टाचं काम किंवा तुमचं ते पेट्रोलचं काम झालं आणि मी परत यायला लागलो. आणि परत त्या झाडाजवळ आल्यानंतर मला आवाज आला. मग मी म्हटलं कसला आवाज असेल हा? घुंगराचा? होय, घुंगराचाच आवाज. घुंगरू माहिती आहे ना, घुंगरांचा आवाज. मी घाबरलो, कारण एक तर रा संध्याकाळ झालेली होती, अंधार पडला होता आणि घुंगराचा आवाज मला अतिशय भयानक वाटायला लागला. माझे हात थरथरायला लागले, पाय थरथरायला लागले, मला घाम सुटला काय, आणि मी काय सुचेना मला. एकच गोष्ट सुचली, मी पटकन गाडीवर बसलो, किक मारली आणि घरात आलो. गाडी पार्किंगमध्ये लावली आणि घाम पुसला. माझी पत्नी आली आणि म्हणली, का हो घाम का आला, काय भ्याला का काय कशाला? मी म्हटलं भ्याल नाही खरं, <laughs> काय सांगणार, म्हणजे जरा अंधारातनं आलो, एकटाच आलो, त्यामुळे जरा घाम आला म्हटलं. पण मी झोपताना की नाही मला ते घुंगराचे आवाज सारखे यायचे. काय कसला आवाज असणार तो, मला काही कळेना. मी चार दिवस मी शांत झालो. चार दिवसानंतर मोटरसायकल घेतली आणि त्या जागेला गेलो. त्या झाडाजवळ घुंगराचा आवाज येत होता, पण त्या झाडाजवळ दुसऱ्या झाडाला एक बैल बांधला होता. त्या बैलाजवळ गेलो, बैलाच्या गळ्यात काही घुंगराचा पट्टा नव्हता. अरे मारे, बैलाचा पण घुंगरू पण नाहीत म्हणले इथं. ती झाडाला वळसा घालून खाली उतरलो शेतात. तिथे एक छोटंसं घर होतं, कौलारू, साध्या कौलांचं. दाराला फक्त कडी होती. मी कडी काढली आणि आत डोकावलं तर आत जनावरं होती. आत काय स शंका घेण्यासारखं काय नव्हतं. परत मी दार लावलं, कडी लावली आणि मी वर आलो रस्त्यावर. काय नाही, मला काय उत्तर मिळालं नाही. मग मला एक सिनेमा आठवला, बीस साल बाद सर. बीस साल बादमध्ये त्या विश्वजितला घुंगराचा आवाज येत होता आणि त्याला शेवट पण कसला आवाज कळलं नाही. तर तो आवाज कसला होता माहिती आहे काय, मांजराच्या गळ्यात कोणीतरी घुंगरू बांधले होते आणि ते मांजर असं गवतातून पळायचं, मांजर दिसत नव्हतं पण घुंगराचा आवाज वेगवेगळ्या दिशेने यायचा. असं ते पिक्चर होतं. किंवा दुसरं मला एक गोष्ट आठवली, चोर मचाए शोर नावाचं पिक्चर होतं, त्याच्यामध्ये एक गाणं होतं, घुंगरू की तरह बजता ही रहा हूं मैं, कभी इस पग में कभी उस पग में बंधता ही रहा हूं मैं. हे गाणं पण मला आठवायला लागलं. आणि माझ्या परिस्थिती कशी झाली माहिती आहे का, माझ्या कानातलो तो आवाज मेंदूतल्या श्रवण केंद्रात जाऊन घट्ट बसला होता आणि तो काही केला मला हल हालेना. चार दिवस जाऊ दिले, परत गाडी काढली आणि त्या जाग्याला गेलो. आज तिथं एक पांढरी शुभ्र साडी नेसलेली गोरीपान स्त्री उभी होती. केस काळेभोर केस मोकळे सोडलेले, हां, आणि ती कोणाची तरी वाट बघत होती असं दिसलं मला. मी तिच्या पायाकडे बघितलं, म्हणजे पायात घुंगरू वगैरे आहेत का बघितलं, तर पायात घुंगरू नव्हते. ती पटकन म्हणली, काय हो, काय बघताय, कोण पाहिजे तुम्हाला? मला काहीतरी असं बावरल्यासारखं झालं. मी म्हटलं, तुमचं शेत काय हे? तर होय. मी इथून चाललो होतो म्हटलं, तुम्ही उभ्या दिसलात म्हणून थांबलो म्हटलं. काय बोलू मी तिच्याशी, तुझ्या पायात घुंगरू आहेत काय, मला घुंगराचा आवाज येतोय काय असं विचारू? ते काय मी विचारलं नाही. मी गप परत आलो, गप परत आलो. म्हणजे किती दिवस झाले बघा ह्या गोष्टीला, मला त्या का घुंगराचा पत्ता लागेना. आणि एक चार दिवस जाऊ दिले. सकाळ सकाळी लवकर आठ नऊच्या दरम्यान मोटरसायकल घेतली आणि तिथं आलो. तिथं आलो तर तिथं शेतामध्ये एक माणूस भांगलत होता, खूप खुरपं घेऊन भांगलत होता. मी त्याच्याजवळ गेलो, मामा काय करताय? तर ते म्हणले भांगलन करतोय. कंच्या गावचं तुम्ही? मी म्हटलं मी सरवड्याचा. का आलता? मामा मला एक शंका आहे, तुम्हीच उत्तर देऊ शकाल म्हणून मी आलोय. काय शंका होती? तर तुम्ही जरा वरती चला म्हटलं रस्त्यावर. आणि मी त्यांना झाडाजवळ आणलं. ह्या झाडाजवळ तुम्हाला कसला घुंगरासारखा आवाज येतोय? येतोय की म्हणला. अहो कसला आवाज तो? त्यो होय म्हणले, चला दाखवतो म्हणले. आणि त्या झाडाजवळची एक फांदी त्यांनी बाजूला केली. तिथे एक पाण्याचा नळ होता आणि त्या पाण्याचा नळ लिकेजमुळं पाण्याचं तिश तुषार असं उडत होतं. आणि त्याला कोणीतरी एक हे बांधलं होतं, वायसर बांधला होता. आणि तो वायसर सारखा आपटायचा त्या याच्यावर, त्या नळावर, आणि तो घुंगरासारखा आवाज यायचा. अरे म्हटलं हा आवाज होय? तर म्हटलं होय. अहो मी महिनाभर कणी मी अस्वस्थ आहे म्हटलं या आवाजाला. मी म्हटलं इथं कोणी भूत आहे काय आणि काय हाडळ आहे का काय असं वाटायचं म्हटलं. अहो साहेब म्हटला चोवीस चोवीस तास आम्ही इथं शेतात असतोय, रात्रभर काम करतोय म्हटलं, कुठलं भूत आणि कुठली हाडळ, जावा घरला म्हणला गप. आणि मग घरी आलो. आज आज की नाही दारातनं एखादं जनावर चाललं ज्याच्या घुंगरुवाचा आवाज आहे तो बघून मी हसायलाच लागतोय. धन्यवाद.